रामेश्वर पत्की फाउंडेशन आणि किरण पडवळ यांच्या संयुक्त विद्यमानं दिवाळीच्या पूर्वसंध्येला पंचगंगा मुक्तीधाममधील कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. समाजाच्या अंतिम संस्काराची जबाबदारी निभावणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना भेटवस्तू आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. या भावूक क्षणानं उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. मरण यावं तर कोल्हापुरात ही ओळ खऱ्या अर्थानं अनुभवता आली. दिवाळीच्या पूर्वसंध्येला पंचगंगा मुक्तीधाममधील 21 महापालिका कर्मचाऱ्यांच्या निष्ठावान सेवेला सलाम करत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. स्मशानभूमीसारख्या ठिकाणी अखंड सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं आणि डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. कोरोना काळात लॉकडाऊनमध्ये अथवा कोणत्याही कठीण प्रसंगी अखेरच्या सेवेसाठी कायम सज्ज असणाऱ्या या कर्मचाऱ्यांचं कार्य समाजासाठी अत्यंत मोलाचं आहे. दिवाळीनिमित्त त्यांना भेटवस्तू आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. यावेळी आरोग्य निरीक्षक सुशांत कांबळे, मुकादम सुरक्षा सोहनी, अभिजित पंडित, अश्विन कलोशे, प्रणील प्रकाश कांबळे, संदीप लिगाडे, तुळशीदास कांबळे यांना मुंबई उच्च न्यायालयातील विधितज्ञ ॲडव्होकेट विनायक रणखांबे आणि ॲडव्होकेट राजीव पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी रामेश्वर पत्की फाउंडेशनचे सतीश पोवार, रामहरी पाटील, केदार पायमल, राजवर्धन पत्की, किसनराव कल्याणकर, यशोधन रणखांबे, श्रीधन रणखांबे हे सामाजिक कार्यकर्तेही उपस्थित होते.